नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. डोंगराळा येथील तीन वर्षीय बालिकेचा निर्घृणपणे हत्या, त्या संदर्भात महाराष्ट्रातील तिले तेली महासभेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी ते तेली समाजातील संपूर्ण महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अशा नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे या संदर्भात आज तेली समाजाच्या संपूर्ण महिला मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी महिला अध्यक्ष छायाताई यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले,
या नराधमाला,
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
या नराधमाला. ते डोंगराळे गावात जी घटना घडली, एका चिमुकल्यावर नराधमाने अत्याचार करून तिला मृत्युमुखी पाडले. त्याने एवढ्या एवढ्या मुलीला सोडले नाही. यासाठी तर शासनाचा काहीही निर्णय नको आपल्याला. त्या नराधमाला जनतेच्या हवाले केलं पाहिजे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे शासन होते, चौरंगी शासन, हे शासन त्याचे हातपाय कापून त्याला सोडलं गेलं पाहिजे. जसा यातना त्या चिमुकलीला झाल्या तशा त्याला आयुष्यभर त्या यातना झाल्या पाहिजे. हीच सरकारला आमची नम्र विनंती आहे.
काय नराधमाला या नराधमाला
देत राहा घोषणा.
या नराधमाला,
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
या नराधमाला.
अशा नराधमाला भर चौकात फाशी दिली पाहिजे हे देखील आज महिला आघाडी अध्यक्ष छायाताई करंकाळ यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले व संपूर्ण महिला आक्रोश करून त्याचा निषेध देखील या ठिकाणी करत होते. कॅमेरामॅन निलेश डोले, सजानी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.